आंबे गावात सुरू झालेल्या परसबाग उपक्रमाने गावाच्या अंगणात हरित क्रांती आणली आहे. घराभोवतीच्या मोकळ्या जागेत महिलांनी उगवायला सुरुवात केली आहे. टोमॅटो, पालक, मेथी, भेंडी, कोथिंबीर आणि तुळस, पुदिना, ॲलोवेरासारख्या औषधी वनस्पती. इथे भाजी वाढते सेंद्रिय पद्धतीने. रसायनमुक्त अन्न, आरोग्यदायी जीवन आणि घरचा खर्चही कमी. कृषी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी आत्मसात केलीये कंपोस्ट खत, नैसर्गिक कीड नियंत्रण आणि पाणी बचतीच्या पद्धती. यामुळे कुटुंबात पोषण वाढतं, अंगण हिरवं होतं आणि महिलांमध्ये स्वावलंबनाची नवी ताकद निर्माण होते. परसबाग ही फक्त बाग नव्हे, ती आहे आरोग्य, आनंद आणि आत्मनिर्भरतेची चावी. आंबेगाव, निसर्गाशी नाते जोडणाऱ्या बदलाचा सुंदर ध्यास. परसबाग, माझं घर, माझी बाग, माझं आरोग्य.